नमस्कार, मी तृप्ती पालकर. NDTV मराठीच्या Money Time या नव्या कोऱ्या गुंतवणूक स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपला महाराष्ट्र देशाच्या अर्थकारणाचा केंद्रबिंदू आहे. आपली राजधानी देशाची आर्थिक राजधानी आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये उद्योजक पसरलेले आहेत. देशातील सर्वाधिक कर देणारं राज्य म्हणून आपण गेली कित्येक वर्ष अनेक राज्याचा भार उचलतोय. देशातला पहिला शेअर बाजार मुंबई शेअर बाजार मुंबईतल्या एका वडाच्या झाडाखाली सुरू होत आता 130 वर्ष झालेली आहेत. देशात शेअर बाजारात प्रत्यक्ष गुंतवणूक करणाऱ्यांपैकी 16% जनता महाराष्ट्रातली आहे आणि सर्वाधिक गुंतवणूकदार महाराष्ट्रामध्येच आहेत. अशा महाराष्ट्रामध्ये मराठीमधून आर्थिक बातम्या देऊन गुंतवणूकदारांना नव्यानं गुंतवणुकीकडे वळवणाऱ्यांना योग्य दिशा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. गुंतवणूक मग ती शेअर बाजारातली असो, म्युच्युअल फंडमधली असो किंवा बँकांमधली, पोस्ट ऑफिसमधली किंवा अगदी प्रॉव्हिडंट फंडमधली, तिला योग्य दिशा मिळाली तर त्यातून मिळणारा परतावा वाढवता येतो आणि त्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयाची माहिती आणि गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन येणार आहोत. त्यासोबतच बाजाराचा रोजचा लेखाजोखा देखील आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. आणि आता सुरुवात करूयात आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूजला. निफ्टी आणि सेन्सेक्सनं आज पुन्हा एकदा नवे उच्चांक नोंदवले. बाजार बंद झाला तेव्हा सेन्सेक्स आतापर्यंतच्या सर्वोच्च पातळीवर म्हणजे 84,928 वर, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 148 अंकांनी वधारून 25,939 वर बंद झाला. अमेरिकेतील व्याजदरामधील कपातीनंतर भारतामध्ये परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांचा मोठा ओढा पसरलाय. NSDLनं दिलेल्या आकडेवारीनुसार सप्टेंबरच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये भारतात परदेशी गुंतवणूकदारांनी 32,779 कोटी रुपयांची गुंतवणूक केलेली आहे. अदानी टोटल गॅसच्या शेअरमध्ये आज तुफान तेजी बघायला मिळाली आहे. आंतरराष्ट्रीय कर्जदारांनी 350 दशलक्ष डॉलरचा निधी उपलब्ध करून देण्याचं मान्य केल्यावर आज अदानी टोटलचा शेअर 8% वधारलाय. ट्रायनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार खासगी टेलिकॉम कंपन्यांनी दरामध्ये वाढ केल्यावर ग्राहकांची संख्या गमावल्याचं पुढे आलंय. दरवाढ केल्यामुळे अनेक ग्राहकांनी खासगी सेवा सोडून BSNLला पसंती दिल्याचंही आकडेवारीमधून समोर आलंय.
भारतीय तरुणाई आपल्या एकूण खर्चापैकी 40% रक्कम घरपोच डिलिव्हरी देणाऱ्या क्विक सर्व्हिस रेस्टॉरंटवरती खर्च करते असा दावा CLSA या आंतरराष्ट्रीय ब्रोकरेज संस्थेनं केलाय. तसंच झोमॅटोचा शेअर येत्या काळामध्ये 350 रुपयांवरती जाईल असाही CLSAचा दावा आहे. गुरुवार आणि शुक्रवार मिळून साधारणपणे 24% घसरलेला वोडाफोन आयडियाच्या शेअरमध्ये आज जोरदार खरेदी झाली आहे. शेअरनं आज 10% उसळी घेतली आहे. सॅमसंग आणि नोकियासोबत 36,000 कोटी रुपयांचा व्यवहार निश्चित झाल्यानंतर ही उसळी बघायला मिळाली आहे. स्पाइसजेट या विमानसेवा कंपनीच्या अडचणींमध्ये वाढ झालेली आहे. राष्ट्रीय कंपनी कायदा लवादा म्हणजेच NCLTनं स्पाइसजेटला थकवलेल्या रकमेच्या वसुली संदर्भात नोटीस पाठवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्यामध्ये आज भारतामध्ये सेमीकंडक्टर चिपच्या उत्पादनाविषयी एक महत्त्वाचा करार करण्यात आलाय. या करारामुळे देशामधील चिप बनवणाऱ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये तेजी बघायला मिळते आहे. म्युच्युअल फंडात SIP द्वारे येणारी एकूण रक्कम दिवसेंदिवस वाढते. देशातील एकूण SIPचा आकडा बँकेतील FD मध्ये असलेल्या रकमांच्या 33% इतका झाल्याचं नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या आकडेवारीमधून समोर येत आहे. चालू आठवड्यामध्ये म्युच्युअल फंडाचे 10 नवे फंड बाजारामधून पैसे उभे करण्यासाठी येतात. यामध्ये संरक्षक क्षेत्रामधील शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या कंपन्यांसाठीचे 2 नवे फंड आहेत. LIC mutual फंडनं आणलेल्या मॅन्युफॅक्चरिंग फंडाची सर्वाधिक चर्चा आहे. येत्या 4 ऑक्टोबरपर्यंत हा फंड खुला असेल. तर मार्केटमधल्या 10 टॉप 10 न्यूजमधून संपूर्ण मार्केटचा आढावा घेतल्यानंतर आज बाजारामधल्या ॲक्शनबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत पुण्याहून सेबी मान्यता प्राप्त गुंतवणूक सल्लागार गौरव कुलकर्णी आहेत. गौरव कुलकर्णी गेली काही वर्ष शेअर बाजारामध्ये फंडामेंटल अनालिसिस करून त्यांच्या क्लायंटला शेअर गुंतवणुकी संदर्भातली सल्ला देत असतात आणि त्यांनी पुणे विद्यापीठामधून MBA फायनान्सची डिग्री सुद्धा घेतलेली आहे. शिवाय राष्ट्रीय शेअर बाजाराच्या NISMचे सर्टिफिकेट कोर्स आणि सेबीकडून रिसर्च अनालिसिसचा परवाना सुद्धा मिळवलेला आहे. गौरवजी, NDTV मराठीवरती खूप खूप स्वागत.
Thank you ma'am, धन्यवाद.
गौरवजी, खरं तर पहिला प्रश्न हाच आहे की शेअर बाजारामध्ये अनेक जणांना गुंतवणूक करायची आहे, मात्र गुंतवणुकीचे असे अनेक पर्याय उपलब्ध असताना खास करून शेअर बाजारामध्ये आजच्या काळामध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतंय?
हां, आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. त्याच्या मागचं रिझन हे एक आहे की आपण आतापर्यंत नेहमी ट्रॅडिशनल प्रॉडक्ट बघत आलोय. म्हणजे त्यामध्ये एक एक्झाम्पल फिक्स डिपॉझिट असतील, रेग्युलर रिकरिंग डिपॉझिट्स असतील, पण ते इन्फ्लेशनच्या जवळपास रिटर्न्स देतात. पण जर खरी वेल्थ क्रिएट करायची असेल आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला इक्विटी मार्केटमध्येच यावं लागेल आणि त्यातही फंडामेंटल अनालिसिस करूनच जर आपण पोर्टफोलिओ बिल्ड केला तर त्यामध्ये चांगले रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात.
गौरवजी, शेअर बाजाराकडे गुंतवणुकीसोबतच उत्पन्नाचा सेकंडरी सोर्स म्हणून बघणं किती संयुक्त आहे? खास करून कोविड नंतरच्या काळामध्ये गुंतवणूक जी केली जाते त्यांची संख्या सुद्धा झपाट्यानं वाढताना पाहायला मिळते.
ऍक्च्युली जर रेग्युलर इन्कम आपल्याला पाहिजे असेल तर ते इंट्राडे आणि फ्युचर ऑप्शन्स मधून न करता बाय आणि होल्ड स्ट्रॅटेजी जर आपण वापरली तर तिथून आपण रेग्युलर इन्कम जनरेट करू शकतो. पण यासाठी करत असताना आपल्याला प्रॉपरली शेअर्स कुठले आपण घेणार आहे, त्यांचं टाइम होरिझन किती आहे आणि एक इनिशियली आपल्याला एक पर्टिक्युलर कॉर्पस आपल्याला क्रिएट करावी लागेल. एक तर ती कॉर्पस आधी आपल्याकडे असेल किंवा ती कॉर्पस क्रिएट करण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल, जेणेकरून साधारणतः 6-9 महिन्यांमध्ये जर आपण एखादा शेअर सेल करणार असू तर त्यानंतरच्या टाइम फ्रेममध्ये आपण रेग्युलर इन्कम जनरेट करू शकतो. पण हे सस्टेनेबल मॉडेल असू शकतं इन कम्पॅरिझन विथ ट्रेडिंग. म्हणजे इन्व्हेस्टमेंट करत असताना बऱ्याच वेळेस असं होतं की रेग्युलर इन्कम आपण सेकंडरी सोर्स म्हणून जेव्हा मार्केटकडे बघतो तेव्हा आपण ट्रेडिंग हा अप्रोच बेसिकली घेतो. पण जर मार्केट बऱ्याच वेळेस खाली आलं तर मग ट्रेडिंग हा अप्रोच बऱ्यापैकी वर्कआउट नाही होत जेव्हा आपल्याला रेग्युलर इन्कम पाहिजे असतं तेव्हा. पण बाय आणि पर्टिक्युलर टाइम फ्रेम पर्यंत होल्ड ही स्ट्रॅटेजी वर्कआउट होऊ शकते.
निश्चित, जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे किंवा ट्रेडिंग करायची आहे, दोन्हीसाठी वेगवेगळी स्ट्रॅटेजी अवलंबणं अत्यंत आवश्यक असतं असं तुम्ही सांगताय. पण जर एखादी व्यक्ती थेट बाजारामध्ये गुंतवणूक त्या व्यक्तीला करायची असेल तर तुम्ही नेमका काय सल्ला द्याल? म्हणजे बाजारामध्ये आत्ता जी हालचाल दिसतीये, ज्या हाईपला मार्केट गेलेलं आहे, ती बाजारामध्ये येण्याची योग्य वेळ आहे की आणखीन काही काळ वाट पाहणं आवश्यक असेल?
जर म्युच्युअल फंड थ्रू आपण समजा इन्व्हेस्टमेंट करणार असू तर त्यामध्ये मला वाटत नाही की आता असं घाबरण्यासारखं काही काम आहे. त्याच्या मागचे बेसिकली एक दोन कारण अशी आहेत की पहिली गोष्ट म्हणजे फेडने रेपो रेट कमी केलेत, म्हणजे 50 बेसिस पॉईंटने रेपो रेट कमी केलेत आणि RBI पण प्रोजेक्टेड आहे की येणाऱ्या मीटिंगमध्ये कदाचित रेपो रेट कमी होऊ शकतात. त्यामुळे बेसिकली असं होतं की मार्केटमध्ये लिक्विडिटी वाढते, पैशांचा फ्लो वाढतो आणि जसं आता तुम्ही डेटा दाखवला त्यामध्ये त्यावरून एक आयडिया येईल की मार्केटमध्ये पैसे खूप येतात. त्यामुळे मार्केट न्यू हायज हे वेगवेगळ्या वेळेस बनवतच असतं. त्यामुळे हाय बनवलेला आहे म्हणून आपण इन्व्हेस्टमेंट नको करायला, ऍक्च्युली हा अप्रोच बरोबर नाहीये. पण तिथेच टाइम फ्रेम देत असताना म्युच्युअल फंडची साधारणतः 3 ते 5 वर्ष आणि शेअर्सला जर आपण देत असू तर मग शेअर्सच्या याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल शेअर्सचे फंडामेंटल किती चांगले आहेत त्यावरती आपण तो एंट्री पॉईंट ठरवू शकतो.
गौरवजी, एक प्रकारे तुम्ही नवीन गुंतवणूक ज्यांना करायची आहे त्यांच्यासाठी ग्रीन सिग्नल दाखवताय आत्ताच्या सुद्धा मार्केट कंडिशनमध्ये. मात्र जे सध्या बाजारामध्ये आहेत, बाजारामध्ये त्यांनी गुंतवणूक केलेली आहे, अशा व्यक्तींनी बाजार आत्ता सर्वोच्च पातळीवरती असताना काय करावं? म्हणजे सेल करावं, बाय करावं, नेमकं काय सल्ला द्याल?
इथे मलाही असं वाटतं की सेल करायची ॲज सच इंडिव्हिज्युअल पोर्टफोलिओची गरज नाहीये. अजूनही 3-5 वर्षांचा जो टाइम फ्रेम आपण कॅल्क्युलेट करून जर गेलो तर प्रॉफिट बुकिंग करण्यापेक्षा मला वाटतं जिथे शेअर्सचं व्हॅल्युएशन जास्त झालंय तिथून आपण एक्झिट केलं पाहिजे आणि इन्व्हेस्टमेंट ठेवून नवीन अपॉर्च्युनिटी सर्च केल्या पाहिजे. पण कम्प्लिटली मार्केटमधून बाहेर राहण्याची ही तरी वेळ नाही असं मला वाटतंय.
गौरवजी, एकूणच गेल्या वर्षभर जर आपण पाहिलं तर सरकारी कंपन्यांचे शेअर्स बाजारामध्ये सध्या तुफान तेजीमध्ये आहेत. मात्र गेल्या 2-3 आठवड्यापासून जर एक लक्ष दिलं तर संरक्षण सामग्री बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या थोड्याशा गडगडल्याचं पाहायला मिळतं. मात्र आता मागे ज्यांची आधीची संधी हुकलेली आहे त्यांनी आत्ता जी गडगडाट सुरू आहे, जी पडझड सुरू आहे त्या काळामध्ये एंट्री घेणं योग्य असेल?
ऍक्च्युली डिफेन्स स्टॉक आम्ही कधीच होल्ड केले नाही. म्हणजे आता जर तुम्ही त्यांचे व्हॅल्युएशन्स बघितले तर ते व्हॅल्युएशन्स खूप हायर साईडला गेलेत. म्हणजे बरेचसे स्टॉक मोर दॅन 70-80च्या पीच्या वरती ते ट्रेड होत आहेत. त्यामुळे जे ऑलरेडी सेक्टर पीकला गेलेलं आहे तिथे एंट्री करण्यापेक्षा नवीन एखादं सेक्टर किंवा नवीन शेअर्स जिथे व्हॅल्युएशन्स करेक्ट आहे तिथे एंट्री घेणं मी जास्त प्रेफर करेल rather than already existing defence सेक्टरमध्ये.
गौरवजी, जर आजच्या बाजारामध्ये एखाद्याला बाजारामध्ये एंट्री घ्यायची आहे, त्या व्यक्तीकडे एखाद लाख रुपये आहेत, तर त्यांना कुठे गुंतवले पाहिजेत असे एक 3-4 शेअर तुम्ही सुचवू शकाल ज्यामध्ये गुंतवणूक करणं आत्ताच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल असा तुमचा सल्ला असेल?
2-3 शेअर्स आहेत यामध्ये. आपण एक स्कॅन स्टील्स, नंतर एल्प्रो इंटरनॅशनल आणि शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, हे तिन्ही शेअर्स जे आहेत ते फंडामेंटली खूप स्ट्रॉंग आहेत. त्यांचे व्हॅल्युएशन्स पण करेक्ट आहेत आणि I think आता त्यांच्या फंडामेंटल रॅली एक म्हणजे कन्सोलिडेशन फेजमधून ते बाहेर येऊन एक रॅली देण्याच्या टाइम फ्रेममध्ये आहेत असं मला वाटतं बेसिकली.
गुरुजी, जेव्हा मार्केट एकदम हाईकला जातं त्यावेळेस बऱ्याचदा अशीही चर्चा सुरू होते की मार्केट गडगडणार आहे आणि त्यामुळे गुंतवणूकदार थोडेसे घाबरतात, थोडे बॅकफूटवरती येतात. अशा लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल ज्यांच्या मनामध्ये थोडीशी भीती आहे की आता मार्केटमध्ये नेमकं काय होईल?
अशा ठिकाणी I think मला आपल्याला एक सांगायला आवडेल की जर टाइम होरायझन 1 किंवा 2 वर्षांच्या जास्त असेल तर त्या केसमध्ये प्रॉफिट बुकिंग करणं हे फारसं ऍडवायझेबल नाहीये. कारण बऱ्याच वेळेस आमचा डेटा असं सांगतोय की प्रत्येक 1.5 ते 1.75 वर्षानंतर व्हॅल्युएशन करेक्शन्स येतात. मग ते व्हॅल्युएशन करेक्शन्स मे बी sectorial असतील, मे बी इंडेक्स ओरिएंटेड असतील किंवा काही स्टॉक स्पेसिफिक असतील. पण त्याच्यापेक्षा 2 वर्षांपेक्षा जर कमी टाइम फ्रेम आपल्या एखाद्या फायनान्शियल गोलसाठी असेल आणि मेजर कॉर्पस आपल्याला लागत असेल तर मग त्यातलं पार्शियल प्रॉफिट बुकिंग करून आपण बाहेर पडू शकतो. पण 3 वर्षांपेक्षा, सॉरी, 2 वर्षांपेक्षा जास्त वेळ जर असेल तर त्या केसमध्ये मी सजेस्ट करेल की जरी एखाद्या शेअरची रॅली कंप्लीट झाली असेल तरी तुम्ही दुसरा अपॉर्च्युनिटी सर्च करा आणि मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहा.
गौरवजी, मगाशी मी तुम्हाला विचारलं की एखाद्या व्यक्तीकडे एखाद लाख रुपये असतील तर त्यांनी ते कुठे गुंतवावेत, त्यानुसार तुम्ही 3-4 शेअर सुद्धा सजेस्ट केले. मात्र एखाद्या व्यक्तीकडे फार कमी अमाऊंट आहे, मात्र मार्केटमध्ये एंट्री घेण्याची इच्छा आहे, अशा व्यक्तींनी कशा पद्धतीनं गुंतवणुकीला सुरुवात करावी असा सल्ला असेल?
अशा प्रकारे गुंतवणूक करत असताना त्याच्यामध्ये पण आपल्याला दोन अप्रोच ठेवावे लागतात की प्रत्येक महिन्याला ती अमाऊंट जमणार आहे का आपल्याला मॅनेज करणं, किंवा दुसरी गोष्ट की ती अमाऊंट लमसम अमाऊंट आहे का. जर प्रत्येक महिन्याला मॅनेज करणारी असेल तर एक म्युच्युअल फंड थ्रू SIPचा वे आहे, किंवा नाहीतर मग प्रत्येक क्वार्टर नंतर असेल तर इंडिव्हिज्युअल शेअर्स अनालिसिस करूनच या गोष्टी आपण मार्केटमध्ये करू शकतो. पण सुरुवात करत असताना मार्केटमध्ये काय करायचंय त्यापेक्षा काय नाही करायचं हे जर आपल्याला आधी कळालं तर आपला मार्केटवरचा विश्वास अजून वाढू शकतो. म्हणजे इथे आपल्याला म्हणजे ट्रेडिंग रिलेटेड काही नाहीये, पण अशा प्रोबॅबिलिटीज इन्क्रीज करायच्या की जिथे आपला पोर्टफोलिओ आपल्या चांगल्या प्रकारे ग्रो होईल. म्हणजे जिथे probability, share market is a game of probability, पण त्या प्रोबॅबिलिटी वाढवायच्या कशा या सगळ्या गोष्टी सुरुवातीच्या काळात आपल्याला बघायला हव्या.
गौरवजी, जसं तुम्ही सांगताय की SIP हा सुद्धा एक चांगला पर्याय आहे. बरेच मार्केटमध्ये रिव्ह्यूज सुद्धा SIP बद्दल येतात, मात्र तरी सुद्धा बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका असते की SIP मध्ये पैसे गुंतवले तर नक्कीच लॉंग टर्ममध्ये फायदा होईल की नुकसान होईल. कशा पद्धतीने टप्प्याटप्प्यामध्ये SIP मध्ये गुंतवणूक केली जावी असं तुम्ही सांगाल?
ऍक्च्युली जर आपण SIP म्हणजे म्युच्युअल फंड आणि डायरेक्ट इक्विटी या जर दोन व्हर्टिकल कम्पॅरिझन केल्या तर म्युच्युअल फंडपेक्षा नक्कीच म्हणजे बऱ्याच वेळेस डेटा असं सांगतोय की डायरेक्ट इक्विटी जर शेअर्स असतील तर तुम्हाला येणारे रिटर्न्स हे जास्त असतात. म्हणजे त्याचं कारण असं आहे की म्युच्युअल फंडमध्ये आपला पोर्टफोलिओ हा ओव्हर डायव्हर्सिफाईड असतो, म्हणजे जवळपास 50-60 शेअर्स असतात. पण जेव्हा आपण स्पेशलाइज इक्विटी म्हणजे फोकस्ड एखादा पोर्टफोलिओ रन करतो तेव्हा हार्डली आपल्याकडे 10-12 शेअर्स असतात. तर जेव्हा कॉन्सन्ट्रेटेड पोर्टफोलिओ असतो त्यावेळेस वेल्थ क्रिएशन जर्नी ही जास्त प्रमाणात होते rather than the mutual fund. पण अशा याच्यामध्ये पण जर आपण मेजर इव्हेंट्स बघितले तर मेजर इव्हेंट्समध्ये जेव्हा जेव्हा मार्केट खाली आलं, म्हणजे 2008 असेल, 2020 असेल कोरोना नंतरच्या, तर साधारणतः 6 महिन्यानंतर मार्केट ज्या लेवलला होतं त्यापेक्षा जास्त लेवलला मार्केट असतं. सो आपल्याकडे जर घर खर्चाचे 6 किंवा 9 महिन्यांचे पैसे असतील तर मार्केटला कुठल्याही लेवलला घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे असं मला वाटतं.
मघाशी आपण बोललो ज्या पद्धतीनं मार्केट एकदम हायकला पोहोचलेलं आहे, मात्र संरक्षण सामग्री बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या थोड्याशा गडगडलेल्या आहेत. आत्ता येणाऱ्या काळामध्ये अशा कोणत्या कंपन्या आहेत ज्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना थोडी काळजी घेणं अत्यंत आवश्यक असेल?
मला वाटतं त्या सर्व कंपन्या जिथे पी 60 किंवा 70 पेक्षा जास्त ट्रेड होतोय तिथे आपल्याला थोडंसं कॉशियस असणं गरजेचं आहे, कारण एखादी जरी निगेटिव्ह न्यूज आली म्हणजे व्हॅल्युएशन वाईज सगळ्या गोष्टी करेक्ट असण्यासाठी, टेक एक्झाम्पल रशिया युक्रेन सारखं वॉर आहे जिथे बरेच शेअर्स जे व्हॅल्युएशनला हायला होते ते सगळे पडले होते. म्हणून अशा कुठल्या तरी गोष्टी असतील ज्यांनी हाय व्हॅल्युएशन शेअर्सला फारसा इफेक्ट पडेल ते सगळे अवॉइड केले पाहिजे. I think जिथे प्रोबॅबिलिटी चांगली रिटर्न्स देण्याची आहे तो शेअर कुठल्याही सेक्टरमध्ये असो, कुठल्याही इंडेक्समध्ये असो, पण तो I think 30-40 P will sustain the market.
Gauravji, खरं तर आता आपण पुन्हा एकदा इन्व्हेस्टमेंटचा मी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, म्हणून पुन्हा एकदा आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही सांगा की ते 3-4 शेअर्स कोणते असतील ज्यामध्ये गुंतवणूक करणं आवश्यक आहे किंवा फायद्याचं असेल, असा तुमचा सल्ला असणार आहे.
पहिला आहे स्कॅन स्टील्स आणि दुसरा आहे एल्प्रो इंटरनॅशनल आणि तिसरा आहे शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया.
निश्चित. गौरवजी, खूप खूप धन्यवाद. NDTV मराठीच्या या शोमध्ये तुम्ही सहभागी झालात आणि ज्यांना नव्याने गुंतवणूक करायची मार्केटमध्ये किंवा भविष्यामध्ये शेअर मार्केटमध्ये काय नेमक्या घडामोडी घडतील या संदर्भातला आढावा तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलात, आमच्या प्रेक्षकांना इतकी छान माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅम.
तर NDTV मराठीच्या या शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकी संदर्भातल्या खास माहिती देणाऱ्या शोमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय.